श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार 29 मार्च 2024, फाल्गुन कृष्ण चतुर्थी. चंद्राचं भ्रमण तुळ राशीच्या विशाखा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्यही तुम्हाला लाभेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं, नवीन मशिनरींची खरेदी करणं यासारख्या कामांच्या पाठपुराव्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होईल. पाहुण्यांची वर्दळ राहील. प्रवासामध्ये आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. मान मर्तब आणि प्रतिष्ठेच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. आर्थिक समस्या सोडवण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्य तत्पर राहण्याचे संकेत देणार आहे. म्हणजे आज तुमच्या व्यवसाय नोकरीमध्ये जी प्रलंबित कामं आहेत त्याचा तुम्ही पाठपुरावा करावा. ती पूर्णत्वाकडे कशी जातील यासाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज केलेला हा प्रयत्न, आज केलेला हा पाठपुरावा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये शुभ वार्ता देणारा ठरू शकतो. त्यामुळे आजचं ग्रहमान हे विशेष महत्त्वाचं आहे. आज मोठ्या जबाबदाऱ्या तुमच्यावर येतील, परंतु या जबाबदाऱ्या तुम्ही कुशलतेनं पूर्ण करू शकाल आणि तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये तुमची स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे, परंतु या स्पर्धेकडे तुम्ही सकारात्मकतेनं बघणं गरजेचं आहे, कारण आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणार आहे. शनी, गुरु आणि शुक्र ग्रहाची साथ तुम्हाला लाभेल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. भावंडांचं सौख्य तुम्हाला लाभेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक समस्या सोडवण्यासाठी ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. कर्ज प्रकरण मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं यासारख्या कामांसाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्य वृद्धी करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक समस्या तुम्हाला भेडसावत होत्या त्या सुटण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचा दबदबा वाढेल, अधिकार प्राप्त होईल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा प्रभाव वाढेल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. विशाखा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज खर्चाच्या प्रमाणात वाढ होईल. कारखानदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. वाहनांची किंवा मशिनरींची दुरुस्ती वाढण्याची शक्यता आहे. आजचं ग्रहमान तुम्हाला सावधपणे दिवस व्यतीत करण्याचे संकेत देणार आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे बेत आखण्यासाठी उद्युक्त करणार आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. विद्यार्थी, व्यापारी आणि सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मानसन्मान देणार आहे. साडेसातीची तीव्रता कमी होईल. प्रसंग आणि परिस्थितीवर मात करण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. आर्थिक स्थिरता, व्यापार वृद्धी, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. त्यामुळे तुमच्या महत्त्वपूर्ण निर्णयांच्या योजना आखणं आज आवश्यक आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. सरकारी अधिकारी, व्यापारी वर्ग, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. ज्येष्ठ नागरिकांना आज प्रकृतीची काळजी घेणं आवश्यक आहे. जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज आर्थिक गुंतवणूक करू नये.